कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार ॲट green fm नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील नव्वद पॉईंट चार ग्रीन एफ एमच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. आज आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी आरग येथील प्रगतशील शेतकरी युवा उद्योजक पवन आनंदा चंदुरे आहेत आणि त्यांनी पेरूची लागवड केलेली आहे आणि पेरू लागवड हे रासायनिक खताचा कोणताही एक चिमटभरसुद्धा न वापर करता प्युअर ऑर्गॅनिक आणि जैविक शेती केलेली आहे. आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. त्यांचं पेरू व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं आणि कशा पद्धतीने सध्या उत्पादन सुरू आहे हे आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
साहेब, आपण पेरूची लागवड केली आणि आपण सुरुवातीलाच मला म्हणालात की एक चिमटभरसुद्धा आपण रासायनिक खत यामध्ये वापरलेलं नाही, प्युअर ऑर्गॅनिक आपण केलेलं आहे. ऑर्गॅनिक करत असताना आपणास काय समस्या म्हणजे काय आल्या का?
नाही, ऑर्गॅनिक करताना पहिल्यांदा समस्या थोड्याफार आल्या, पण त्याच्यामध्ये पण आम्ही मार्ग काढत गेलो, त्यामुळे आम्हाला सक्सेस मिळत गेला.
ओके. चंदुरे साहेब, पेरू लागवड केली, किती एकर पेरू लागवड केली आणि पेरू पीक का निवडलं आपण?
हे टोटल क्षेत्र आहे तीन एकर आणि पेरूचं उत्पादन हे वर्षभर चालू शकतं आहे. म्हणजे हा पेरू तुम्हाला छाटणी घेतल्यापासून परत लगेच तुम्हाला पेरू उत्पादन चालू होतं आहे, त्यामुळे आम्ही हा पेरू निवडला आहे.
चंदुरे साहेब, आपल्याकडे शेती किती आहे आणि सध्या आपल्या शेतामध्ये कोणकोणती पिके आहेत?
शेती टोटल साडेसात एकर आहे. त्याच्यामध्ये ऊस आहे, पेरू आहे, आंबा आहे, परत इतर मका, ज्वारी असे आपण पीक पिकं घेतो आहे.
पेरू लागवड पूर्वी या अगोदर कधी केली होती का याच वर्षी आपली पहिल्यांदा पहिलीच बाग आहे?
नाही, पेरू लागवड म्हणलं तर हे पहिलीच बाग आहे. पेरू लागवड करायच्या आधी मी जवळजवळ एक शंभरभर शेतकऱ्यांना भेटून त्यांच्याशी मुलाखत घेऊन मगच मी हा डिसिजन घेतला की पेरू लागवड केली पाहिजे.
आपण शेती करत आहात, कधीपासून हा शेती व्यवसायात आहात?
सर, मी दोन हजार अकरापासून शेती व्यवसायात आहे.
शेतीसंबंधी आपण काय बी एस सी ॲग्री, कृषी पदविका असं काय शिक्षण घेतलं आहे का? का अनुभवी हेच आपलं शिक्षण आहे?
सर, मी पेशानं सिव्हिल इंजिनियर आहे.
ओके.
पण मला शेतीची आवड असल्यामुळं मी अनुभवातूनच शेती करायला चालू केलेली आहे.
म्हणजे उच्च शिक्षित असून आपल्या शेतीची आवड असल्यामुळे आपण यामध्ये आलेला. वडिलार्जित शेती आहे का ही आपण नंतर खरेदी केलेली आहे?
वडिला अर्जित जी आहे ती साडेचार एकर आहे आणि ही जी तीन एकर पेरूची बाग आहे ही खरेदी केलेली आहे.
चंदुरे साहेब, पेरू लागवड करत असताना ही कोणत्या व्हरायटीची आता सध्या आपण पेरू लावलेला आहात आणि हीच व्हरायटी का निवडली?
याच्यामध्ये कसं आहे, बेसिक चार पाच व्हरायटी येतात, पण तैवान पिंक व्हरायटी कशी आहे, त्याला जास्त करून यील्ड जास्त निघतो आहे, त्याच्यामुळे आम्ही ही तैवान पिंक पेरूची लागवड केलेली आहे.
बरोबर. बरं. लागवड कधी केली आणि क किती दिवसात आपला माल बाजारपेठेला जावा लागला?
लागवड अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीसला केली. लागवड केल्यापासून सहाव्या महिन्यात आम्ही हार्वेस्टिंग केलेलं आहे.
अ, चंदुरे साहेब, आता सध्या बऱ्याच शेतकऱ्यांचा कल पेरू लागवड किंवा फळ लाग- लागवडीकडे वळत आहे. अ, पेरूसाठी जमीन कशा पद्धतीची हवी?
पेरूसाठी हलक्या पद्धतीची आणि मुरमाड जमीन असेल तरी अतिउत्तम. जास्त गाळवाट किंवा पाणी साचलेली जमीन नको आहे.
बरोबर. आता आपली बघितली तर ही मुरमाड जमीनच आहे आणि मुरमाड जमिनीमध्ये मला वाटतं या अगोदर कोणतं पीक होतं का ही प पेरूच पहिले पीक आहे?
याच्या अगोदर यामध्ये द्राक्षबाग होती, पण द्राक्षबागेचं आता आपण बघतोयच कसे अवस्था आहे, त्या पद्धतीनं आम्ही ते द्राक्षबाग काढून टाकले आणि मग पेरू लावला.
बरोबर. कि- किती रुपयाला एक रोप पडतं आणि अ, जर पेरू लावायचा म्हटला तर ही रोपवाटिका कुठे आहे आणि कुठून हे रोपं खरेदी करावं लागतात?
हे ॲक्च्युली रोप तीस रुपयाला एक मिळतं आणि याची रोपे तयार होतात ते आंध्र प्रदेशला तयार होतात. तिथून आपल्याला त्यांनी ट्रान्सपोर्ट टाकतात आणि इथं आपल्याला रोपा अवेलेबल होतात.
चंदुरे साहेब, रोपं लावल्यानंतर याची काय मर होते का?
हां, थोडंफार मर होतेच, कारण खाली जमिनीमध्ये बुरशी, बाकीच्या बॅक्टेरिया ज्या असतात त्या बॅक्टेरिया त्यावर अटॅक केल्यामुळे थोडंफार मर होतेच, पण असे काय जास्त नाही होणार.
जास्त नाही होणार.
हां.
पेरू लागवडीचा चंदुरे साहेब कोणता हंगाम आहे का फिक्स? म्हणजे आता वर्षातील बारा महिन्यात कधी पेरू लावला तर चालतो का त्याचा एक काय हंगाम ठरलेला आहे?
नाही, हा पूर्ण टोटल वर्षभर पेरू लागवडीला सुद्धा चालतो आणि फळाला सुद्धा चालतो. म्हणजे दो उत्पादन पण तुमचं वर्षभर चालू असतं आणि लागवड पण तुम्ही कधी बारा महिन्यात कधी पण करू शकता.
कधी पण करू शकतो. आता हे आपण तैवान पिंक निवडलेला आहे आणि या अगोदर कोणकोणत्या व्हरायटी आपण पाहून आलात आणि या व्हरायटीमधलं आप- आपल्याला असं काय म्हणजे आपल्याला ही व्हरायटी लावावी वाटली?
ह्याच्यामध्ये कसं आहे, जी विलास म्हणून एक व्हरायटी आहे, ती जी विलास आपला साधा पेरू होतो जो ग आधी रेग्युलर असायचा त्या पद्धतीचा पेरू येतो आहे. मग त्याचा यील्ड आणि ह्या ह्याचा यील्ड जास्त आहे, त्यामुळं आम्ही तैवान पिंक घेतला. परत व्ही एन आर आहे, व्ही एन आर पण चांगला आहे, उत्पादन उत्पादनासाठी चांगला आहे, पण पहिलं उत्पादन घ्यायला कालावधी जास्त लागतो आहे आणि त्याची रोपं जरा थोडी महाग असल्यामुळं तैवान पिंककडे आम्ही वळलो.
शासन अ, फळबागवडीसाठी अ, सबसिडी किंवा अनुदान देत आहे. अ, आपणास काय या पेरू लावल्यावर काय अनुदान वगैरे काय भेटलं का?
शासन फुनकर फळबाग योजना म्हणून एक त्यांची एक हे आहे, त्यामध्ये आम्ही म्हणजे ॲप्लिकेशन केलेलं आहे. मग त्यांचं ज्यावेळी अप्रुव्हल येईल त्यावेळी त्यांचं होऊन जाईल. म्हणजे
चंदुरे साहेब, साडेसात एकर आपल्याकडे शेती आहे. शेती करत असताना प- शेतीला सगळ्यात महत्त्वाचं आहे पाणी. पाण्याचा स्रोत आपल्याकडे कोणता आहे?
पाण्यामध्ये जर बघायला गेलं तर आम्ही विहीर का खोदलेली आहे, चार बोर आहेत आणि त्या विहिरीचं आणि बोरचं पाणी हेच आम्ही शेतीला वापरतोय.
बरोबर. साडेसात एकर पूर्ण जी शेती आहे ती बागायती आहे, त्यामध्ये आपण ड्रीप इरिगेशनचा वापर केला आहे का?
पूर्ण टोटल साडेसात एकरला ड्रीप इरिगेशन आपलं आहेच.
अ, पूर्वीची जर शेती बघितली तर आपण पाटपाण्याने शेती करत होतो. आता अत्याधुनिक तंत्रज्ञान आलेलं आहे, त्यामध्ये आपणास ड्रीप असेल, तुषार सिंचन असेल किंवा बाकीच्या आणि यंत्रणा आहेत. अ, सध्या तर पूर्वी आणि आत्ताच्यामध्ये ड्रीप इरिगेशनमध्ये काय फायदा होतो आपणास?
ड्रीप इरिगेशनमध्ये काय होतं की थोड्या पाण्यामध्ये तुम्ही जास्त उत्पादन घेऊ शकताय किंवा जास्त शेती पिकवू शकताय.
हेच एक फायदा ड्रीपचा आहे. आणि जे काय आपण आम्ही आता काय करतोय, ऑर्गॅनिक असल्यामुळं आम्ही टोटली बॅक्टेरियावर काम करतोय. बॅक्टेरियावर काम केल्यामुळं आम्हाला प्रत्येक झाडाला ते आळवणी करणं हे स शक्य नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही ड्रीपमधूनच ते बॅक्टेरिया सोडून देतो पाण्यासोबत, त्यामुळं चांगला रिझल्ट आम्हाला आलेला आहे.
चंदुरे साहेब, आपण पेरू लावला एकरी, आता तीन एकर आपली बाग आहे, एकरी किती रोपं बसतात?
एकरी जसं तुमची साईज आहे त्याच्यावर आहे. म्हणजे जसं तुम्ही आता दोन
अंतर किती आहे यामधील, आता दोन झाडांच्या मधील अंतर आणि दोन ओळींच्या मधील अंतर हे किती आहे?
हां दोन ओळींच्या मधील अंतर तुम्ही आठ फूट ठेवू ठेवू शकता, नऊ फूट ठेवू शकता, दहा फूट ठेवू शकता. आणि दोन झाडांच्या मधील अंतर हे चार फूट ठेवू शकता किंवा पाच फूट ठेवू शकता. जर नऊ बाय चारचं लागण केली तर तुम्हाला अकराशे झाडं बसतील एकरी. आणि पाच बाय नऊ फूट जर लागण केली तर तुम्हाला हजाराच्या आसपास रा रोपं बसतील.
बरोबर. रोपं ज्यावेळेला आपण घेतो, आता आपली समजा पेरू लावण्यात तयारी झाली तर त्याला अगोदर ऑर्डर द्यावं लागते का हजर स्टॉकमध्ये रोपे अवेलेबल असतात हे?
रोपे तुम्हाला ऑर्डर द्यावं लागतील. ऑर्डर दिल्यानंतर एक पंधरा दिवसात रोपं तुम्हाला अवेलेबल होऊन जातील.
पेरू लावत असताना पहिलं पीक सहा महिन्यात आपलं हार्वेस्टिंग सुरू होतं. द्राक्ष बाग म्हटलं की वार्षिक पीक आहे आणि त्याला वार्षिक छाटणी येते. छाटणीची सिस्टीम यामध्ये काय असते का पेरूसाठी?
हां, छाटणीची सिस्टीम ही पेरूमध्ये आहेच.
हां.
पेरू छाटल्याशिवाय नवीन फुटवा जो येतो त्या फुटव्यामधूनच फळ येतं आणि तेच फळ आपण कॅरी करतो.
वर्षभरामध्ये किती वेळा आपण पेरू घेऊ शकतो, म्हणजे बहार किती येतो, दोनदा तीनदा?
वर्षातून दोनदा बहार येऊ शकतो आहे. ॲक्च्युली एक बहार का पूर्ण व्हायला सात महिने लागतात, म्हणजे टोटली चौदा महिन्यात आपण दोन बहार घेऊ शकतो.
रासायनिक खताचा एक चिमटभर सुद्धा आपण आपण या शेतीमध्ये वापर केलेला नाही. ही ऑर्गॅनिक शेती टोटल आपण केलेली आहे. रासायनिक शेती आणि ऑर्गॅनिक शेतीमध्ये आपण असं का विचार केला की रासायनिक शेतीचा वापर करायचा नाही, आपण टोटल ऑर्गॅनिक शेती करायची आहे?
आता आम्ही म्हणजे मी फि बाहेर फिरतोय ना, त्याच्यामध्ये मला असं जाणवलं की कॅन्सरग्रस्त रुग्ण भरपूर यायलेत. मग ह्याचं कारण काय आहे तर आता शिरोळ पट्टामध्ये बघितलं तर कॅन्सर ब ग्रस्त भरपूर आहेत. तिथं रासायनिक फवारण्या जास्त झाल्यामुळं तिथं कॅन्सरचं प्रमाण जास्त वाढले. मग आम्ही काय विचार केला की रासायनिक न करता थोडं ऑर्गॅनिकमध्ये आपण करूया.
ओके.
आणि माझे एक मित्र आहेत मारुती खोत म्हणून, ॲग्रिकल्चर आहेत, ते ऑर्गॅनिकमध्ये त्यांनी काम करत असल्यामुळं मी त्यांचा सपोर्ट घेऊन आपण हे ऑर्गॅनिकमध्ये चालू केलेलं आहे.
चंद्रसाहेब, पेरू लावल्यानंतर पेरू कोणत्या रोगाला जास्त बळी पडतं आणि कशाची फवारणी आपणास जास्त घ्यावी लागते?
बेसिकली पेरू झाडाला हा वरून कोणताही रोग नाही आहे. हा रोग फक्त पेरूला खालूनच येतो, म्हणजे मुळीद्वारे. आणि मुळीद्वारे रोग जो आहे तो निमॅटोड म्हणून एक रोग आहे. तो रोग कंट्रोल करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि तो जर रोग एकदा झाला झाडाला तर ते झाड पूर्ण वाळून जाते, म्हणजे पूर्ण ते झाड स्टॉप होते. त्यामुळे त्याच्यापासून उत्पन्न घेणं हे शक्यच नाही आपल्याला.
होऊ नये म्हणून काय उपाययोजना करावी लागतात निमॅटोड?
निमॅटोड होऊ नये म्हणूनच आम्ही ऑर्गॅनिकमध्ये चालू केलेलं आहे काम. मी जी बाग करतो ऑर्गॅनिक, त्यामध्ये निमॅटोडचं एकही झाड नाही आहे.
अरे वा, खूप छान.
आणि जे रासायनिक बाग करतात त्यांचा मला कॉल येतो की बाबा आम्ही रासायनिकमध्ये करतोय, पण आमच्या बागेमध्ये निमॅटोडचा प्रादुर्भाव आहे, एक दोन झाडं दिसायला लागली आहेत. तर मी त्यांना सजेशन देतो की तुम्ही रासायनिक थोडं कमी करा, पण ऑर्गॅनिकमध्ये तुम्ही काम करा, तुम्हाला ॲक्च्युली रिझल्ट हा भेटून जाईल. कारण काय आहे, निमॅटोड हा एक बॅक्टेरियल रोग आहे आणि निमॅटोड हा बॅक्टेरिया असल्यामुळे त्याला बॅक्टेरियानेच त्याला मारलं पाहिजे, म्हणून आम्ही त्याच्या अँटीबॅक्टेरिया ज्या आहेत त्या त्याला सोडले जातात, त्यामुळे तो कंट्रोल होतो आमच्या इथे.
बरोबर, ते सोडले जातात. बरोबर. पेरू लावल्यापासून किती दिवस साहेब पेरूची बाग चालू शकते, ह्याची लाईफ किती असते?
तैवान पिंकची लाईफ जर तुम्ही व्यवस्थित जपला तर दहा वर्ष पण जाऊ शकते आणि थोडं लक्ष दुर्लक्ष केला तरी दोन वर्षात पण तुमची बाग संपू शकते.
तैवान पिंक पेरू आता बऱ्याच म्हणजे बागा आहेत, व्ही एन आर आहेत, तैवान पिंक आहे. तैवान पिंक खाण्याची गोडी कशी आहे, म्हणजे आपणा शेतकऱ्यांनी ज्यावेळेला आपल्या हार्वेस्टिंग करून आता माल चालू आहे, लोकांचा प्रतिसाद कशा पद्धतीनं आहे?
तैवान पिंक ही व्हरायटीज अशी आहे की ती शुगर पेशंट जे आहेत त्यांच्यासाठी आहे, म्हणजे शुगर फ्री आहे.
बर.
हा काय गोड जादा गोड आहे असं नाही आहे, नॉर्मली सपकच आहे, पण हा शुगर पेशंटसाठी असल्यामुळे ह्याचं मार्केट चांगलं आहे.
झाडांची उंची किती राहू शकते, म्हणजे किती उंचीपर्यंत ही झाडं जातात?
उंची जर झाडांची गेली तरी आठ नऊ फुटापर्यंत जाऊ शकते, पण आपण तेवढी न्यायची नाही, कारण त्याला फोम आणि बॅगिंग हे करणं महत्त्वाचं असते आणि तेवढ्या आठ फुटापर्यंत जर फ झाड गेलं तर तिथं फोम बॅगिंग होणार नाही, म्हणून आपण त्याला कंटिन्युअसली तीन फुटापर्यंत कटिंग हे घेत असतो.
म्हणजे फुटवे जास्त काढण्याचा आपण प्रयत्न करायचा.
हां, कटिंग करून फुटवे जास्त काढायचे, फुटवे जास्त काढले की माल तुम्हाला जास्त निघणार.
बरोबर. साहेब, फोम आणि बॅगिंग केलेलं आता मी बघतोय, आता आपण फोटोसुद्धा काढले, फोम आणि बॅगिंग दिसते. फोमचा उपयोग कशासाठी केला जातो?
फोम हा एक तर तुम्हाला फळाची क्वालिटी चांगली येण्यासाठी वापरला जातो आहे आणि दुसरा एक पॉईंट महत्त्वाचा असा आहे की याच्यामध्ये एक फळमाशी असते जी की डंक मारते पेरूला. जर डंक मारला तर त्याच्यामध्ये ज्यावेळी शुगर उतरत असते पेरूमध्ये त्यावेळेला त्याच्यामध्ये अळीचा प्रादुर्भाव चालू होतो. मग ते जर आपल्याला टाळायचं असेल तर आपल्याला फोम आणि बॅगिंग केलंच पाहिजे.
आता आपण पेरू लावलेला आहे आणि आता बघ मध्ये बघितलं तर कोणतेही पीक घ्या, तणाचा प्रादुर्भाव जास्त होतो. ज्यावेळेला तण येतं त्यावेळेला आता एवढ्या मोठ्या प्रमाणात मजूर लावून आपण तण काढून घेता का यामध्ये औषधाची फवारणी घ्यावी लागते तणनाशकाची?
नाही सर, आपण टोटल ऑर्गॅनिक असल्यामुळं कोणतंही औषध रासायनिकमध्ये तणनाशक असू दे किंवा पेस्टिसाईड असू दे, आपण फवारत नाही आहे. टोटल आपण मॅन पॉवरने, भांगलनी, खुरपणी आणि ट्रॅक्टरने रोटर कल हे करून घेतो आहे.
औषध फवारणीसाठी आता तीन एकर एखादा रोग आला आणि आपण औषध मारणार नाही तर तीन एकर औषध फवारणीसाठी आपण कशाचा वापर करता?
औषध फवारणीसाठी जर जरूरत पडली तर आपण ट्रॅक्टराचा ब्लोअर असतो, तो ब्लोअरचा वापर करून आपण औषध फवारणी करतो.
पेरू साहेब लावल्यानंतर आणि यावर्षी जास्त अतिपाऊस होता, अतिपावसाचा या पेरू लागवडीवर काय परिणाम होतो का?
अति पावसाचा पेरूवर लाग लागवडीवर कधी परिणाम होत नाही, पण असं होतं की जिथं ज्या साईडवर पाणी साठतं, म्हणजे एका ठराविक बाजूला जर पाणी साठत असेल तर तिथली झाडं ही कमकुवत किंवा त्याची मुळी थांबल्यामुळं ते झाड थोडं नॉर्मली वीक होतं, त्याच्यामुळं आपल्याला यील्डला प्रॉब्लेम होतो.
ओके. आता सध्या हार्वेस्टिंग आपलं सुरूच आहे. सध्या कोणत्या बाजारपेठेमध्ये आपली पेरू विक्री होतात का व्यापारी इथे येऊन डायरेक्ट पेरू घेऊन जात आहेत?
आम्ही sangli चे बाजारपेठ आहे तिथं पण आम्ही माल पाठवतोच, कोल्हापूरला पण पाठवतोच आणि जाग्यावर इथं येऊन मंगळूरचे व्यापारी आहेत ते जाग्यावर येतात, त्यांनी रेट एक फिक्स करतात आणि त्या रेटप्रमाणे त्यांनी माल उचलायला चालू करतात.
साहेब, शेवटचा प्रश्न. आता बघा, आपण बघतोय छोटी मोठी पिकं चालू आहेत, त्यानुसार आता या दोन वर्षामध्ये फळबाग लागवडी होत आहेत आणि आता आपण एक उच्च शिक्षित तरुण आहात आणि आपणास शेतीची आवड आहे म्हणून आपण यामध्ये आलेला आहात. असे बरीच शेतकरी आहेत की शेती करायची आहे मात्र कोणतं पीक करायचं या संभ्रमावस्थेत आहेत. अशा शेतकऱ्यांना आपण काय सजेशन द्याल, काय मार्गदर्शन कराल?
माझं एक असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सुध सुधारणा करायची असेल तर प्रत्येक शेतकऱ्यानं फळबागेकडे वळलं पाहिजे. भले ती पेरूची असू दे, सीताफळ असू दे, डाळिंब असू दे, पण ह्या फळबागेमध्ये ज्यावेळी तुम्ही सु जाचेला त्यावेळी तुम्हाला उत्पादन चांगले मिळेल, पैसे पण चांगले मिळतील. रेग्युलर तुम्ही ऊस किंवा मका, ज्वारी हे बाकीचे पिकं जर करत बसायल बसला तर तेवढे तुम्हाला पैसे इन्कम मिळणार नाही आहे, असं माझं मत आहे.
आणि इन्कम पण मिळणार नाही आणि याला परिश्रमाची जोड कशा पद्धतीने आहे, मेहनत कशी आहे?
इतर पिकापेक्षा ह्याची मेहनत थोडी कमी आहे. जेवढं आपण म्हणजे शंभर टक्के मेहनत दुसऱ्या पिकाला देतो त्याच्यापेक्षा इथं सत्तर टक्के दिली तरी पण आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त पैसे इथं मिळतात आपल्याला.
तर शेतकरी बंधूंनो, हे होते आरग येथील प्रगतशील शेतकरी जे पेशानं सिव्हिल इंजिनियर आहेत, मात्र शेतीची आवड असल्यामुळे एक चांगल्या पद्धतीने शेती करत आहेत. एक प्रगतशील शेतकरी म्हणून त्यांचं नाव आज घेतलं जातं. त्यांच्याशी आपण आज पेरू व्यवस्थापन बद्दल गप्पा मारल्या. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे
चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस पंचवीस तेहतीस.
आपणास काय शंका, मार्गदर्शन हवं असेल तर आपण या नंबरवरती कॉल करू शकता. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली आहे इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार ॲट green fm नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.